जगद्विख्यात भारतीय शास्त्रज्ञ CV Raman यांचा जन्मदिन राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून पाळला जातो. बुधवारी जोडबसवण्णा चौकातील पालिका शाळा क्रमांक 3 व 6 मध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन्ही शाळेतील विद्यार्थी वर्गाला नीलकंठेश्वर ढोल पथकाच्या सहयोगातून रमन इफेक्टची माहिती देण्यात आली. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी वेळ पाहण्याच्या प्रयोगाचा प्रात्यक्षिकासह अनुभव घेतला. शाळेमधील जवळपास 120 विद्यार्थ्यांनी वेळेच्या प्रयोगात सहभाग नोंदवून विज्ञान विषय जाणून घेतला. राष्ट्रीय विज्ञान दिनाचं महत्त्व आम्हाला गुरुजनांनी समजावलंय, अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली.
तर आज आमच्या शाळेमध्ये ढोल ताशा पथक यामध्ये निखिल सर यांनी आम्हाला एक छोटासा प्रयोग घेतला, म्हणजे आज विज्ञान दिन आहे. विज्ञान दिनानिमित्त जी आपली भारताची पारंपरिक पद्धत आहे वेळ पाहण्याची, आधी आपल्याकडे कोणाकडे घड्याळ निर्मिती झाली नव्हती, त्या काळी वेळ असे बघितली जायचे की वेळ ही हा जो वर्तुळ आहे हा वेळ दर्शवतो आणि ही काडी हा घड्याळाची काठी आहे. जेव्हा आपण सूर्यकिरणामध्ये थांबतो तेव्हा जेव्हा सूर्यप्रकाश या काठीवर पडलेला असतो त्यावेळेस या काठीची छाया ज्या अंकावर पडते ती म्हणजे त्यावेळेसची वेळ झालेली असते. आता या ठिकाणी ह्या काडीची छाया 1 व 2च्या मध्ये आहे, म्हणजे आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत असे यावरून समजते.
आज प्रयोगाच्या निमित्ते आम्हाला घड्याळ या साहित्याच्या निमित्ते किती वाजले ते 1:30 वाजले.
विद्यार्थ्यांनी आकाशगंगेविषयी सविस्तर माहिती घेतली. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विद्यार्थ्यांना रमन इफेक्टच्या प्रयोगातून विज्ञान विषयाची गोडी निर्माण झाली असल्याची प्रतिक्रिया आनंद सामल यांनी दिली आहे.
डॉक्टर CV Raman यांच्या भौतिकशास्त्रातील जे रमण इफेक्ट आहे त्या रमण इफेक्टच्या निमित्ताने आज राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आमच्या शाळेमध्ये नीलकंठेश्वर ढोल पथक यांच्या सहकार्यातून विज्ञान प्रदर्शनाचं आणि विज्ञान वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये पृथ्वी, पृथ्वीबाहेरील जग, अवकाश आणि आकाश यामध्ये असलेले तारे, ग्रह, आकाशगंगा याबाबत सर्व शिक्षकांना त्या शिक्षकांनी आम्हाला स्लाईडच्या साहाय्याने माहिती दिली आणि आकाशगंगेबाबत सुद्धा माहिती सांगितली. त्याचसोबत स्थानिक साहित्यांचा वापर करून, कागदांचा वापर करून आपल्याला पूर्वीच्या काळी वेळ कसं पाहत होते याचं डेमो पण बाहेर मैदानावर येऊन दाखवण्यात आलेला आहे.
राष्ट्रीय विज्ञान दिनाचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी स्वाती शिंदे, अंबिका दुधाळे, अर्जुन वेटकर, पर्यवेक्षक संतोष बुलबुले या मान्यवरांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.